अर्धा किलो रव्याचे पेढ्यासारखेच जिभेवर ठेवताच विरघळणारे मऊसूत असे लाडू, तेही बिना पाकाचे. तर त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये मी पाव वाटी तूप घेतलं. पाव वाटी तुपामधलं मी साधारणतः 4 चमचे तूप त्या कढईमध्ये टाकून घेतलं आणि लगेच त्यामध्ये 2 वाटी इथे रवा टाकून घेतला. रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त लालसर इथे रवा आपल्याला करायचा नाही, हलकासा याला भाजून घ्यायचा आहे. शिल्लक राहिलेलं तूप यामध्ये मी घालून घेतलं आणि परत मिक्स करून घेतलं. तर रवा पण छान भाजला गेलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं, थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ टाकल्यामुळे चव आणखीन जबरदस्त वाढते. आता जितका आपण रवा घेतला, 2 वाटी रवा घेतला तर इथे 1.25 वाटी आपल्याला साखर घ्यायची. तुम्हाला जास्त गोड लाडू खायचे असेल तर इथे जितका रवा घेतला तितका इथे तुम्ही साखर वापरू शकता. रव्यामध्ये साखर टाकली की मिक्स करायचं आणि मस्तपैकी एका जागेवर त्याला गोळा करायचा आणि त्यावर ताट झाकून साधारणतः 1.5 तास तसंच ठेवून घ्यायचं, म्हणजे साखर त्यामध्ये चांगले विरघळते. नंतर ते मिश्रणाला एकदा व्यवस्थितपणे मिक्स करायचं. मिक्सर जारमध्ये थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण एकजीव होतं आणि आपले लाडू वळायला मदत होते.
लगेच या मिश्रणाचे आपण लाडू बनवून घेणार आहोत. तुम्हाला जर मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध घालू शकता, पण दूध घातलेले लाडू जास्त दिवस टिकत नाहीत किंवा तुपाचा थोडासा वापर करू शकता. इथे मी सगळे लाडू बनवून घेतले आहेत. मस्तपैकी बिना पाकातले लाडू आपले तयार आहेत. तुम्ही पण या दिवाळीला अशा पद्धतीचे लाडू एकदा नक्कीच बनवून बघा.